सर, आज अ, स्त्री मुक्ती संघर्ष परिषदेमध्ये आपण या ठिकाणी प्रमुख वक्ते म्हणून उपलब्ध झालेले आहात. आपण या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे. स्त्री मुक्ती संघर्ष परिषदेमध्ये नेमकं आपण काय मुद्दे मांडले आणि एक अ, काय संदेश देणार आजच्या स्त्री मुक्ती दिनानिमित्त?
स्त्रीमुक्ती संघर्षामध्ये या परिषदेमध्ये बाबासाहेबांनी जी मनुस्मृती दहन केलं आहे पं पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसच्या परिषदेमध्ये, तर मनुस्मृती ही सर्व ब्राह्मणी विचारसरणीच्या प्रतिकात्मक ग्रंथ होता. सर्वच ब्राह्मणी ग्रंथ हे विषमतेचे पुरस्कर्ते आहेत, संवर्धन करणारे आहेत. मनुस्मृती त्याच्यामधला हा काही म्हणजे वैचारिक असा ग्रंथ नाही, तर ते एक कोड बिल आहे, ते एक एक संहिता आहे, ती कायद्याची संहिता आहे. आणि ही हिंदू धर्मीयांच्या सर्व इथल्या जो काही तळागाळातला सर्व माणूस आहे त्या सर्वांच्या मानसिकतेमध्ये, रक्तामध्ये रुजलेलं आहे, सवर्णांच्या रक्तामध्ये रुजलेलं आहे की अस्पृश्यांनी, दलितांनी आणि जे काही खालचे लोक जे आहेत त्या तळागाळातले लोक, त्यांनी कसं वागायचं, त्यांनी सर्व अतिशय हीनतेनं वागायचं, विषमता त्यांच्यावर लादलेली आहे. म्हणून बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे. हे प्रतिकात्मकरित्या सर्व ग्रंथांना, ब्राह्मणांच्या सर्व ग्रंथांना नकार म्हणून हे दहन केलेलं आहे.
सर, मनुस्मृतीमध्ये ज्या ज्या जाचागाठी होत्या त्याचं सहसा महिलांवर जास्त बंधनं होती. आजही अ, मनुस्मृती जाळली आणि बाबासाहेबांच्या संविधानाप्रमाणे महिलांना समान न्याय हक्क अधिकार मिळाले, परंतु सर्वच महिला मनुस्मृतीच्या आजचं ज मनुस्मृती जो आजचा दिवस आहे मनुस्मृती दहनाचा, तर यामध्ये इतर समाजाचे लोक कोणी साजरा करताना दिसत नाही आहेत.
अजूनही त्यांची मानसिकता बदलली नाही. महात्मा फुल्यांनी आणि सावित्रीबाई फुलेंनी एवढं शिक्षणासाठी सर्व आयुष्य वाहिलं. बाबासाहेबांनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी फार मोठे कष्ट घेतले. अगदी ते मुंबई असेंब्लीमध्ये असताना स्त्रियांना बिनप बाळंतपणाची रजा द्यायची, पुरुषांच्या बरोबर स्त्रियांना त्यांचे तेवढं वेतन द्यायचं, हे कुणी आणलं? अजूनही आमच्या माता भगिनी, सवर्ण माता भगिनींना, सुशिक्षित माता भगिनींना माहिती नाही. त्यानंतर जे हिंदू कोड बिल आणलंय बाबासाहेबांनी, एवढे जर्जर त्यांचं वय झालेलं असताना आणि एवढं आजारी असताना हिंदू कोड बिलासाठी एवढा आग्रह धरला, तरी जे त्यावेळेचे जे काही घटना समितीचे अध्यक्ष होते आणि पहिले राष्ट्रपती आपले डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि काँग्रेसचे त्यावेळेचे प्रतोद होते, फक्त पंडित नेहरू आणि काही जण फक्त या हिंदू कोड बिलाच्या बाजूचे होते. नंतर त्यांच्यावर एवढं प्रेशराईज केलं करण्यात आलं आहे त्यांना की बाबासाहेबांना शेवटी राजीनामा द्यावा लागला. बाबासाहेबांनी जो राजीनामा दिला त्याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की एक हिंदू कोड बिल हे त्यांना पास करता आलं नाही, काँग्रेसला विरोध केला. स्त्रियांनी त्यावेळेच्या सुशिक्षित स्त्रियांनी लाटण्या लाटणा मोर्चा काढला होता बाबासाहेबांवर.
हिंदू कोड बिल तुम्ही आणताय म्हणून सर्व सवर्ण समाज जो होता, ब्राह्मणी समाज, हा बाबासाहेबांच्या विरोधी गेला होता, ते होतं. आणि दुसरं जे काही आता जे काही ओबीसी आहे, ओबीसींचा जनगणना कधी करताय, त्यांच्यासाठी आयोग कधी नेमताय, हे पंडित नेहरूंना त्यांनी अनेक वेळा लिखित आणि तसं सांगितलं होतं, परंतु त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं, म्हणून बाबासाहेबांनी राजीनामा दिला होता कायदेमंत्री पदाचा.
आजच्या दिवसानिमित्त आपण सर्वच जाती धर्मातील महिलांना काय संदेश द्याल?
महिलांनी जो जोपर्यंत तुम्ही बाबासाहेबांचे विचार वाचत नाही, अंमलात आणत नाही आणि घटनेचे तुमचे जे काही घटनेमध्ये जे कलम पंधरावं आहे आणि कलम सतरावं आहे जे समानतेचा पुरस्कार करते, आम्ही राज्यघटना जी आहे ते उद्देशिका आहे. आता सव्वीस जानेवारीला जे आता तो कार्यक्रम घेण्यात येतो ते एक औपचारिक नको, तर ते राज्यघटना आम्ही मुळातून वाचली पाहिजे, राज्यघटनेचा हे सिलेबसनुसार लावलं पाहिजे, घराघरामध्ये बाबासाहेब आणि राज्यघटना गेली पाहिजे. आणि बाबासाहेबांनी जे स्त्रियांच्यासाठी स्त्रीमुक्तीसाठी जे कार्य केलं ते फक्त दलितांचे म्हणून हा एक अपप्रचार करण्यात आला की दलितांचे नेते होते, तसंच स्त्रियांसाठीच त्यांचं जे कार्य आहे ते कार्य त्यांनी अभ्यासलं पाहिजे. आणि स्त्री मुक्ती संघटना जी आहे ते केवळ पुरुषांच्या वर्चस्वाविरुद्धचा शह म्हणून संघर्ष म्हणून नव्हे, तर स्त्रियांची ही जी सर्व जे काही धर्मग्रंथ जे काही त्यांनी लादलेले आहेत स ब्राह्मणी धर्मग्रंथांच्या विरोधात त्यांनी संघर्ष केला पाहिजे, त्यांनी विरोध केला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने स्त्री ही त्या विचारातून जे काही ब्राह्मणी विचार आहेत विषमतेचे त्यामधून ती मुक्त झाली पाहिजे, यासाठी ही स्त्री मुक्ती संघर्ष परिषद आहे. त्यासाठीच बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली असं मला वाटतं.
धन्यवाद सर. भाई Nile pratik या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वप्रथम मी खूप खूप स्वागत करतो आणि तुमच्या कार्याला खरंच माझा सलाम आहे की आता एक मोठ्या दुःखातून आपण सावरलेले आहात. अजूनही आपल्या डॉक्टरांनी आराम करायला सांगितलेलं आहे, तरीसुद्धा आपली धावपळ आणि तडफड खरंच वाखाणण्याजोगी आहे. काय नेमकं वाटतं आपल्याला आजच्या दिवसानिमित्त, काय संदेश द्याल जनतेला?
प्रथम मी आपले धन्यवाद मानतो आणि ह्या संपूर्ण चळवळीच्या संदर्भात आज एक उदासीनता आलेली आहे आणि जी उदासीनता जर घालवायची असेल तर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन पुन्हा उमेदीनं उभं राहावं लागेल, पुन्हा पुन्हा ताकदीनं उभं राहावं लागेल.
आणि म्हणून माझ्या आर्थिक परिस्थितीची, माझ्या शारीरिक परिस्थितीची, माझ्या घरगुती परिस्थितीची कोणत्याही प्रकारची पर्वा न करता मी पुन्हा चळवळीसाठी स्वतःचं आहुती देण्यासाठी सुद्धा मी तयार आहे. म्हणून मी ही परिषद अत्यंत ताकदीनं उभी करण्याचा माझा विचार आहे. डॉक्टरांनी मला सांगितलं की बा तुम्ही जास्त
स्ट्रेस.
म्हणजे कष्ट घेऊ नका किंवा जास्त प परिश्रम घेऊ नका किंवा जास्त त्रास घेऊ नका, परंतु समाज आज जो पुन्हा झोपेत झोपतो आहे तो जागा करणं, तो कायम त्याला जागं ठेवणं हे आवश्यक आहे. आणि त्यासाठी माझ्यासारखे असे किती आले आणि किती गेले तरी त्याची पर्वा नाही, परंतु समाज हा जागृत राहिला पाहिजे, त्यासाठी ही सगळी धडपड आहे.
सर्व जाती धर्मातील महिलांसाठी मनुस्मृतीचं दहन म्हणजे एक पर्वणीच होती आणि त्यांचे बंधनच त्या निमित्तानं जाळले गेले. परंतु सर्वच महिला आज आपण पाहतो की मग मोठी अनास्था आहे की त्यांचं महत्त्व महिलाला कळलं नाही. अशा महिलांना आपण आजच्या निमित्तानं काय सांगाल?
परिस्थिती अशी आहे की जो जो कोणी महापुरुष क्रांतिकारी विचार देत असेल किंवा ब्राह्मण्यवादी विचाराला, सनातनवादी विचाराला किंवा धर्मवादी विचाराला तो तडे देत असेल तर त्याला कोणत्याही प्रकारनं नाकारणं हा हिंदू धर्मातल्या जे शीर्षस्थ लोक आहेत किंवा जे त्याचे स्वतःला करते धरते समजतात अशी माणसं सातत्यानं तो महापुरुष नाकारण्याचा प्रयत्न करतात. तीच पद्धत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम आणि बाबासाहेबांचं कार्य जर आपण पाहिलं तर हा देश मजबूत कसा होईल, हा देश पुढे कसा जाईल, ह्या देशामध्ये प्रगती कशी होईल यासाठी बाबासाहेबांनी सातत्यानं प्रयत्न केले आहेत. आपल्याला मी पुन्हा एकदा चांगला म्हणजे आवर्जून सांगतो की एकोणावीसशे चोवीस साली बाबासाहेबांनी शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढला होता कोकणामध्ये. एकोणावीसशे वीस मार्च एकोणावीसशे सत्तावीस साली बाबासाहेबांनी महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीस साली पुन्हा महाडचा सत्याग्रह केला. ह्या अशा सगळ्या इव्हेंटमधून बाबासाहेबांचं व्हिजन आणि बाबासाहेबांचा दृष्टिकोन स्पष्ट होतो की बाबासाहेबांनी नुसते एका समाजासाठी काम केलं नाही, नुसत्या एस सीसाठी काम केलं नाही, तर बाबासाहेबांनी इथल्या जसं आता सांगण्यात आलं की एस सीसाठी बाबासाहेबांनी एकोणीसशे एक एकशे बेचाळीस कलम ठेवलं, परंतु एकशे चाळीस एकशे एक्केचाळीस हे ओबीसी आणि एस सी आपल्या यांच्यासाठी ठेवलं होतं. तर बाबासाहेबांनी आपल्या समाजाचा विचार नंतर केलेला, जेव्हा घटने जेव्हा तरतूद केली सवलतीची, तर त्यावेळेस एकशे एक्के एकशे चाळीस कलम हे ओबीसीसाठी आहे, एस सी एस टीसाठी आहे, म्हणजे भटक्यासाठी आहे, आणि ओबीसींना स्वतंत्रपणे आरक्षण देण्यात येऊ नये अशा विचाराची माणसं त्याही वेळेस होती. आणि म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं की किमान यांच्यासाठी एक आयोग नेमा, तो आयोग सुद्धा नेमला गेला नाही. आणि म्हणून बाबासाहेबांनी ह्या विषया हा विषय घेऊन राजीनामा दिलेला आहे. हिंदू कोड बिल असेल, ओबीसीचे आरक्षण असेल किंवा सर्वसामान्य माणसाच्या कल्याणाचा विचार असेल, हा बाबासाहेबांनी ह्या देशाला नजरेसमोर ठेवून केलेला आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचे उपकार आमच्या स्त्रियांपेक्षा ब्राह्मण स्त्रियावर जास्त आहे. आणि आमच्या स्त्रियांना बाबासाहेबांनी शिक्षणाची दारं उघडी करून दिली, परंतु ह्या स्त्रिया ब्राह्मण स्त्रिया शिकल्या सवरल्या आणि मोठ्या झाल्या आणि त्यांनी collector, commissioner, S P, D S P अशी पदं भोग भोगली उपभोगली. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्याचा उपयोग जो आहे तो ब्राह्मण स्त्रियांनी घेतला. आणि ब्राह्मण स्त्रियांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी की त्यांना हे सगळं मोठं मानाचं स्थान केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या संहितेनं दिलेलं आहे, मनुस्मृतीनं दिलेलं नाही. आणि म्हणून बाबासाहेब आमचा उद्धार करताय हे आमच्यापेक्षा त्यांनी मान्य केलं पाहिजे.
भाई बरोबर आहे. आता मनुस्मृती मनुस्मृतीचं ज्या पद्धतीने बाबासाहेबांनी जाळली मनुस्मृती, तर ते ठीक आहे, परंतु आजही केंद्रात आणि सत्ता राज्यात सुद्धा मनुवाद्यांची सत्ता आहे. ही सत्ता उलथून टाकण्यासाठी आपण समाजाला किंवा सर्वांनाच आपण काय संदेश द्याल?
मी असा म्हणजे दृढ निश्चय केलेला आहे की एकोणावीसशे चो म्हणजे दोन हजार चोवीसपर्यंत आम्ही ज्या निवडणुका लोकसभेच्या येणार आहेत आणि जोपर्यंत इथलं हिंदुत्ववादी आणि इथलं धर्मवादी आणि इथलं सनातनवादी विचाराचं सरकार आहे तोपर्यंत इथल्या सर्वसामान्य माणसाला कधीच आपला अधिकार आणि हक्क मिळणार नाही याची आम्हाला ठाम खात्री आहे. आणि म्हणून आम्ही आता असा निश्चय करणार आहोत की जो जो माणूस पुरोगामी विचार करणार आहे, जो जो माणूस फुले शाहू आंबेडकर आणि शिवाजी महाराजांना मान्य करतोय त्या माणसालाच आम्ही मतदान करणार आहोत. आणि म्हणून मी तरुणांना आणि विशेषतः माता भगिनींना विनंती करतो की तुम्ही घरात सांगा सगळ्यांना, नवऱ्याला सांगा, मुलाला सांगा आणि तुमच्या सगळ्या सुनांना सांगा की याच्यानंतर तू मतदानाला जेव्हा जाशील तेव्हा पहिल्या प्रथम जो फुले शाहू आंबेडकर आणि शिवाजी महाराजांना मानणारा माणूस आहे त्याच्याच बाजूने मतदान झालं पाहिजे, पैशाच्या बाजूनं नाही. कारण आता बी जे पीवाले घरोघर पैसे वाटणार आहेत आणि ते इतक्या पद्धतशीरपणे वाटणार आहेत की हे कशासाठी वाटले हेही समजणार नाहीत. आणि आता त्यांनी सुरू केलेलं आहे. तर हा सगळा प्रचार अत्यंत ढोंगी आहे, कपटी आहे, कारस्थानी प्रचार आहे. आणि ह्या प्रचाराच्या विरोधात आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन आणि बाबासाहेबांच्या लोकशाहीला शाबूत ठेवण्यासाठी आपलं घटना म्हणजे सुरक्षित राहण्यासाठी आपल्याला घटनेच्या बाजूनं काम करणारा माणूस असेल त्याच्या बाजूनं आपल्याला मतदान करायचं आहे, असं मी सर्व तरुणांना आणि माता भगिनींना सांगेन.
धन्यवाद भाई.
आणि त्यासाठी आम्ही आता बिलकुल पूर्ण ताकदीनं सक्रिय झालेलो आहोत.
धन्यवाद भाई.
Thank you, धन्यवाद.
ताई, आज स्त्रीमुक्ती संघर्ष परिषदेच्या आपल्याला अध्यक्षस्थान दिलेलं आहे भाईनी आणि एवढं मोठं अध्यक्षस्थान, मानाचं स्थान आपल्याला दिलेलं आहे. तर हे अध्यक्षस्थान कशामुळे आपल्याला लाभलं, काय म्हणाल आपण, काय सांगाल बाबासाहेबांविषयी दोन शब्द?
बाबासाहेबाबद्दल सांगायचे दोन शब्द. मला भाईंना सक्रिय राहायला सांगितलं. माझ्या घरी आले, मला एवढं सांगितलं की ताई तुम्ही सक्रिय राहा, मला जे आम्ही मान सन्मान देतो तेच तुम्ही आदर करा आणि ज्या भगिनी आपल्या आहेत त्यांना तुम्ही मार्गदर्शन करा. कारण एक महिला घरामधली शिकलेली असेल तर इतर महिला शिकू शकतात. एक बाई दुसऱ्याला सांगू शकते, दुसरी बाई स्त्रीला सांगू शकते. स्त्री जर शिकली तर सगळं समाज सुधारते.
बाबासाहेबांना बेमान झालेल्या स्त्रियांना आपण काय संदेश द्याल?
बैमान झालेल्या स्त्रियाला एकच सांगू शकते की त्यांची मनुस्मृती चांगली नाही, त्यांचे विचार चांगले नाहीत, वाईट विचार आहेत, संपला विषय. त्यांच्याबद्दल काय सांगणार.